कमीत कमी पाच दिवसाचे अंडे टाका याच्यामध्ये, म्हणजे कोंबडीने दिल्यापासून पाच दिवसाच्या आतमध्ये तुमचा रिझल्ट चांगला येतो.
हां, अच्छा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. माझ्या पाठीमागं एका माळ रानावर जंगलात तुम्हाला हे जी शेड दिसतंय ना, हे काही जनावराचं वगैरे शेड नाही. या शेडमध्ये उभारली एक खूप मोठी फॅक्टरी आणि या फॅक्टरीमधून संपूर्ण महाराष्ट्रात माल पुरवला जातो. शेकडो शेतकऱ्यांना कोंबडी पालन क्षेत्रामध्ये अधिकचं उत्पन्न काढण्यासाठी ज्या ज्या पद्धतीची मदत लागते ती याच शेडमधून चालते आणि इन्क्युबेटरमधले असलेले वेगवेगळे प्रकार आणि शेतकऱ्यांना देण्यात आलेली माहिती या जागेवरून चालती. मग हे निवृत्ती हुंबे कशा पद्धतीत हा व्यवसाय करतात, त्यांच्याकडे किती प्रकारचे इन्क्युबेटर आहेत, त्याची कॅपॅसिटी कशी आहे आणि शेतकऱ्यांना सेवा कसं देतात, आज आपण पाहणार आहोत. हुंबे सर, शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. आपले महाराष्ट्रातील जे शोधवार्ताचे प्रेक्षक आहेत, शेतकरी, त्यांना परिचय सांगा तुमचा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव निवृत्ती हुंबे, राहणार वडाचीवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आमच्या कंपनीचं नाव आहे एनडील इन्क्युबेटर्स.
तर मला एक सांगा की कोंबडी पालन करत असताना बऱ्याच लोकांचे काही मत मतांतर आहेत की इन्क्युबेटर मधून काढलेले पिल्ले आणि कोंबडी खालून काढलेले पिल्ले ह्याच्यात काय सत्यता आहे नेमकी, हे गावरान राहतं किंवा नाही, तुमचं काय मत त्याबद्दल?
आता पहिली गोष्ट तर जे लोक शेडमध्ये कोंबड्या पालन करतात, म्हणजे बाहेरून पिल्ले विकत घ्यायचे आणि ते मोठे करून विकायचे, त्याच्यामध्ये कसं होतं की कोंबडीच्या पिल्लाचा खर्च खूप वाढतो.
हां, बरोबर आहे. हां,
बाहेरून विकत घ्यायचं म्हणलं की तो खर्च वाढतो.
हो, एक शंभर आणि दीडशे रुपयापर्यंत पिल्लू आहे
त्यासाठी शंभर दीडशे रुपये एक दिवसाचं पिल्लू आता बऱ्याचशा ठिकाणी साठ रुपयाला देतात प्युअर गाव एक दिवसाचं पिल्लू, म्हणजे मशीनमधून निघाल्या निघाल्या एक दिवसाचं पिल्लू विकत घेतात साठ रुपयाला.
बघ, एक दिवसाचं. हां,
मग ते जर पुढं मोठं करून तीन महिने त्यांना सांभाळावं लागतं. प्युअर गावरांच्याला सहा महिने सांभाळावं लागतं, किंवा दुसरी जात असेल डीपी क्रॉस वगैरे तीन महिने सांभाळावं लागतं.
बघा, बरोबर.
तीन महिन्यामध्ये त्याचा मॅक्झिमम वजन एक सव्वा किलोपर्यंत जातं.
अच्छा,
त्यावेळेस जो भाव असेल त्यानुसार मग ते बाहेरून पिल्ली घेऊन विकणं म्हणजे ते खूप नुकसानीची बाजू होऊन जाते,
म्हणजे ते कॉस्टिंग वाढते त्याची.
कॉस्टिंग वाढते.
बरोबर आहे.
आणि मग त्यासाठी बऱ्याचशा लोकांना आम्ही सजेस्ट करतो की बाबा तुम्हाला जर प्रॉपर बिझनेसच करायचा तर तुम्ही इन्क्युबेटरकडे वळा.
अच्छा,
म्हणजे तुम्हाला कोंबडी पालन पण करायचं तर इन्क्युबेटर पण त्यासोबत तुम्ही जोडून घ्या तुमचं. मग तुम्ही जे युनिट करणार आहे पोल्ट्रीचं त्याच्यामध्ये तुम्ही इन्क्युबेटर पहिल्यांदा सामील करून घ्या, म्हणजे तुमचे पिल्ली स्वतःचे होऊन जातील.
हां हां हां,
तुम्हाला नंतर जर वाटलं की बाबा मला शेडमध्ये कोंबड्या सांभाळायच्या नाहीत, फक्त पिल्ली विकायचे, तरी पण तुमचा फायदा होऊन जातो.
एक दिवसाचं पिल्लो जर साठ रुपयाला आपल्याला बाहेरून विकत घ्यावं लागतं, तेच पिल्लो जर आपण इन्क्युबेटरमधून काढायचं ठरलं त्याची कॉस्टिंग कशी होती?
कॉस्टिंगचं कसं आहे बघा, जे बाहेर रेटमध्ये चाललंय साठ रुपये रेट चालू आहे, म्हणजे मशीनमधून काढून न देतात ते लोक, काही कोंबडी खाली काढून देत नाहीत.
हां, बरोबर आहे.
आता मशीनमध्ये जर काढायचं ठरलं तर त्याचा आपण लाईटीचा वगैरे खर्च किंवा बाकीचा जो मेंटेनन्स असतो, म्हणजे समजा शंभर पिल्लामध्ये एक ऐंशी टक्के रिझल्ट लागतो, ते सगळं कॅल्क्युलेशन केलं तर दहा रुपये अंड्याचा खर्च असतो देशीचा.
दहा रुपये, बरोबर.
मी एक जनरल रेट सांगितलं, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा असू शकतो, कुठं आठ रुपये असेल, कुठे बारा रुपये असेल.
हां हां हां,
आणि बाकीचा लाईटचा खर्च वगैरे सगळा झाला तर एक साधारण पंधरा ते वीस रुपयेपर्यंत आपल्याला पिल्लू हातामध्ये येतं एक दिवसाचं.
म्हणजे साठ रुपयाला इकडे एक दिवसाचा पिल्लू आणि ह्याच्यात आपल्या पंधरा ते वीस रुपये कॉस्टिंग.
हम्म पंधरा ते वीस रुपयाला, चाळीस रुपयाचा.
सर चाळीस रुपयाचा फरक पडायला लागला.
आता तो साठ रुपये जो रेट आहे तो प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा आहे. कुठं पंचेचाळीस रुपयाला देतात, कुठं पन्नास, कुठं चाळीस, कुठं पन्नास पंचावन्न, प्रत्येक ठिकाणी रेट वेगवेगळे आहेत.
हां,
आता को काय काय कोणाचं कसं हाईप झालेलं आहे, खूप मोठे झाले तर मग ते महाग विकतात.
अच्छा. हां, आता इन्क्युबेटरमधून जर आपण पिल्लू पिल्ले काढले, ग्रेदर आपण एक तीनशे पिल्लं काढले, त्याचं मॉर्टेलिटीचं प्रमाण कसं, किंवा तीन तीनशे अंडे ठेवले त्यातून पिल्ले किती निघते, त्यात काय असतं त्याच्याबद्दल काय सांगा?
हम्म. बरोबर. हम्म. आता तीनशे अंड्यामध्ये आम्ही कमिटमेंट करतो की ऐंशी टक्केपर्यंत रिझल्ट लागेल तुमचा त्याच्यामध्ये.
अच्छा, ऐंशी टक्क्यापर्यंत.
हां, आता त्याच्यामध्ये कसं असतं की अंड्याची क्वालिटी खूप महत्त्वाची असते.
हां
तुमच्याकडे पॉवर रेग्युलर पाहिजे, लाईट, ह्या ती दोन तीन गोष्टी जर तुम्ही मेंटेन ठेवला तर ऐंशी टक्के कमीत कमी ऐंशी टक्के लागतो.
हां हां हां
जर अंडे चांगल्या क्वालिटीचे असतील, लाईट एकदम रेग्युलर असेल तर त्याच्यावरती पण जातो रिझल्ट.
अच्छा अच्छा. आता आपण इन्क्युबेटर येऊ की आपल्याकडे किती प्रकारचे इन्क्युबेटर आहेत आणि त्याचे अंड्याची कॅपॅसिटी कशी असेल त्याबद्दल काय सांगाल?
आता आमच्याकडे आम्ही काय करतो की चायनीज इन्क्युबेटर पण ठेवतो आम्ही.
हां हां, as a dealer म्हणून.
Chinese incubator म्हणजे जे ॲज अ डीलर म्हणून आम्ही सुरुवातीला चायनीज पासूनच केलो, त्यामुळे ते आम्ही काही बंद केलेलं नाही आहे.
हां, अच्छा,
मेड इन इंडियामध्ये सत्तर अंड्यापासून ते दोन हजार, तीन हजार, पाच हजार कॅपॅसिटीपर्यंत आम्ही इथं स्वतः बनवतो रिक्वायरमेंटनुसार.
रिक्वायरमेंटनुसार, शेतकऱ्याच्या रिक्वायरमेंटनुसार. आता आपण जे इन्क्युबेटर बघतो हे किती किती कॅपॅसिटीचं आहे?
आता हे एकशे चाळीस अंड्याचं इन्क्युबेटर आहे. एकशे चाळीस
एकशे, हे दाखवा हे समोरून, एकशे चाळीस अंड्याचं.
दोन ट्रे येतात त्याच्यामध्ये, सत्तर सत्तर अंड्याचे दोन ट्रे असतात.
हां हां, अच्छा, एकशे चाळीस.
हम्म हम्म
आता समोरचं कितीचं हे?
हे दोनशे दहा अंड्याचं आहे, दोनशे दहा तीन ट्रेमध्ये येतं, एकशे चाळीस दोनशे दहा.
दोनशे एकशे चाळीस दोन.
आता आम्ही याच्यामध्ये काय केलेलं आहे की सिंगल ट्रे, डबल ट्रे, तीन ट्रे, चार ट्रे आणि पाच ट्रे असं पाच प्रकारच्या मशीन करतो आम्ही याच्यामध्ये.
हां हां हां,
प्रत्येक ट्रेची कॅपॅसिटी सत्तर अंड्याची असते,
प्रत्येक शे म्हणजे एक ट्रेची कॅपॅसिटी.
सत्तर कॅपॅसिटी असते. मग ते मॅक्झिमम पाच ट्रेपर्यंत करतो ह्या मॉडेलमध्ये.
अच्छा अच्छा,
हे दोनशे ऐंशी, त्याच्यानंतर हे तीनशे पंच्याहत्तर पाच ट्रेचं.
हां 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 हां,
आणि जे ज्या लोकांना म्हणजे आता हे तीनशे पंच्याहत्तर पर्यंत कसं झालं की तुम्हाला फक्त घरगुती करायचंय, म्हणजे जे आपण खुडी कोंबडी बसवतो आणि घरीच पाळतो, विक्रीसाठी नाही, फक्त घर छोटा छोटे शेतकरी थोडक्यात, किंवा आपल्याला घरीच करायचे आणि आपल्याला छोट्या ह्याच्यामध्ये करायचे, किंवा ट्रायल बेसिसवरती काय काय ना मोठं करायचं असतं की बाबा आम्हाला सहाशे दोन हजार मोठं शेड आहे, त्यांना फक्त ट्रायलवरती काय करायचं की लहान घेऊन बघतात आणि नंतर मोठं घेतात.
बरोबर. हां हां, म्हणजे ज्यांच्या आपलं म्हणजे स्वतः छोट्या शेतकऱ्यासाठी. हां हां हां, अच्छा,
मोठं कसं असतं की हे सहाशे अंड्याचं, हां वन टाइम सहाशे अंडे.
सहाशे अंडे. अरे बापरे. हां,
याच्यामध्ये आता सहाशे, बाराशे, दोन हजार, तीन हजार, पाच हजार, दहा हजारपर्यंत पण आपण करून देतो.
म्हणजे समजा एखादा मोठा शेतकरी कोंबडी पालक.
मोठा शेतकरी ज्यांना शेडमध्ये पिल्ले करायचे किंवा पुढे पिल्ले विकायचे त्यांच्यासाठी हे एकदम उत्तम आहे.
हां हां हां, आता समजा आपण ह्याच्यात अंडे ठेवले तर डेली त्याची काय काय काळजी घेतली पाहिजे?
हम्म
त्या पिल्ल्याची उघडून बघणं किंवा त्याचं काय असतं,
उघडून बघायची काही सुद्धा गरज पडत नाही त्याच्यामध्ये.
त्याला उघडायचंच नाही.
हां, आता हे जे मोठे मशीन असतात म्हणजे सहाशे पासून पुढं, त्याच्यामध्ये आम्ही पाण्याचं सिस्टम पण ऑटोमॅटिक देतो.
हां
म्हणजे तुम्ही नळ कनेक्शन द्यायचं त्याला, ते पाणी पाहिजे तेवढं आतमध्ये घेतं ऑटोमॅटिक.
हां, अच्छा, पाणी कशाच काम करतं ते?
हां, पाणी ह्युमिडिटीसाठी असतं, अर्धता.
अच्छा, म्हणजे बाहेरूनच फक्त तुम्ही कॉक चालू करायचं.
हम्म. बाहेरून नळ कनेक्शन द्यायचं फक्त, कंटिन्यू चालू ठेवायचं ते. ते पाहिजे तेवढं ऑटोमॅटिक घेतो.
हां
फ्लोटिंग वॉल लावलेला असतो आतमध्ये, जेवढं पाहिजे तेवढं पाणी ते आतमध्ये घेणार, आपोआप बंद होतं ते.
हां, ते ट्रे भरला की आपोआप बंद होणार. गुड. आता एक सांगा की हे जी ट्रे, हे जी इन्क्युबेटर आहे, तर हे इन्क्युबेटर किती ज्यांना किती पक्षाचं कोंबडी पालन करायचं कुणी घेतलं पाहिजे?
आता हे सहाशे अंड्याचं इन्क्युबेटर आहे.
हां
सहाशे अंड्यामध्ये आपण ऐंशी टक्के जर रिझल्ट झाला तर साडेचारशे पाचशे पर्यंत पिल्ले वन टाइम निघतात तुमच्या एकवीस, म्हणजे महिन्याला धरूयात आपण, महिन्याला तुम्हाला पाचशे पिल्ले याच्यामध्ये निघून जातात.
हां, एक महिन्यात पाचशे पिल्ले.
पाचशे.
हां हां हां,
तुमच्याकडे जास्त अंडे गोळा होत नाहीयेत तर तुम्ही दोनशे दोनशे बॅचनी पण करू शकताय.
अच्छा, हां,
म्हणजे वन टाइम दोनशे टाकायचे, परत पाच दिवसांनी दोनशे आणि परत पाच दिवसांनी दोनशे.
अच्छा. आणि मग ते ओळखू कसं येईल आपल्याला की हे दोनशे कधी टाकले ते त्याच्याबद्दल?
नाही नाही, तारखा वगैरे लिहून ठेवलं तर ते येतं लक्षात.
हा, म्हणजे आपल्या त्यात बॅच करायचं त्याच्या
हां, बॅच करायचं. आता हे एका हे फ्रेममध्ये दोन ट्रेप असतात, एक दोन तीन, अशा तीन फ्रेम आहेत.
बरोबर. हा, राईट. एका दिवशी एक ट्रे, दुसऱ्या दिवशी एक ट्रे, राईट, अगदी बरोबर.
हां,
आता मला सांगा की हे इन्क्युबेटर संदर्भात लाईट असन किंवा त्याला जे आपण इलेक्ट्रिसिटी म्हणतो त्याला सिंगल फेस लागते का थ्री फेस?
हम्म सिंगल पेज आपलं घरगुती, ज्याच्यावर टीव्ही फ्रीज तुमचं चालतं त्याच्यावरती.
साध्या ह्याच्यावर.
हां, साधे याच्यावरती.
ह्याच्या किमती कशा असतील ह्याच्या? इथून सुरुवात करा त्याच्या.
आता आता पहिलं तर हे चौसष्ट अंड्याचं आहे.
हां,
चौसष्ट अंड्याचं हे याच्यामध्ये ॲडिशनल एक सांगतो की हे बॅटरीवरती पण चालतं.
आपल्या ह्याची बॅटरी.
टू व्हीलरच्या, फोर व्हीलरच्या, फवारा पंपाच्या कोणत्या पण बॅटरीवरती चालतं. हे चायनीजवाले एकशे अठ्ठावीस, एकशे ब्याण्णव आणि ते चौसष्ट, हे तीन.
हां, अच्छा, हां,
हां, आणि आपण जे बनवलं त्याला रेग्युलर लाईट लागणार.
अच्छा. आता याच्या किमतीबद्दल काय सांगाल?
आता याच्यामध्ये हे चौसष्ट अंड्याचं इन्क्युबेटर आहे, सात हजार पाचशे रुपये किंमत आहे.
अच्छा,
ऑल ओव्हर इंडिया आपण कॅश ऑन डिलिव्हरी करतो आणि होम डिलिव्हरी होऊन जाते त्याच्यामध्ये.
हां
हे एकशे अठ्ठावीस अंड्याचं इन्क्युबेटर आहे, याची अकरा हजार रुपये किंमत आहे.
हां,
डिलिव्हरी सहित कॉस्टिंग असते याची
अच्छा, म्हणजे घरपोच समजा हे ह्याच्यामध्ये डिलिव्हरी इन्क्लूड आलं ह्याच्यात.
घरपोच. हां, इन्क्लूड. मी जे किमती सांगतो त्याच्यामध्ये डिलिव्हरी फ्रीज असणार.
अच्छा, आता ह्याच्याबद्दल?
हे एकशे ब्याण्णव अंड्याचं इन्क्युबेटर आहे.
हां
ह्याला पण म्हणजे प्रत्येक इन्क्युबेटरला पण एक वर्षाची वॉरंटी देतो इलेक्ट्रिक पार्ट्सला सगळ्या. जे पण इलेक्ट्रिक पार्ट खराब होईल त्याला पीस टू पीस रिप्लेसमेंट असते.
हां हां, पीस टू पीस तुम्ही मेड इन इंडियाची बनवलेले ते इन्क्युबेटर.
हम्म. हम्म.
आता ह्याच्या किमतीबद्दल काय सांगाल हे?
आता हे एकशे चाळीस अंड्याचं इन्क्युबेटर आहे.
हां,
एकशे चाळीस अंड्याचं आम्ही देतो तेरा हजार रुपयाला.
तेरा हजार.
हां, ह्याच्यामध्ये पण डिलिव्हरी फ्रीच असते, फक्त आम्ही एक इनिशियल बुकिंग अमाऊंट घेतो, एक पाचशे रुपये, हजार रुपये.
हां, अच्छा,
त्याच्यानंतर हे दोनशे दहा अंड्याचं आहे.
हां हां,
दोनशे दहा अंड्याची किंमत सतरा हजार रुपये, सतरा हजार रुपये डिलिव्हरी सहित एक वर्षाची वॉरंटी इलेक्ट्रिक पार्ट्सला.
सतरा हजार. हां, अच्छा, आता ह्याच्याबद्दल?
त्याच्यानंतर हे दोनशे ऐंशी अंड्याचं आहे.
हां हां
जे एकदम मीडियम शेतकरी आहेत त्यांना ते एकदम उत्तम आहे, म्हणजे खूप लहान पण नाही खूप मोठं पण नाही, मीडियम रेंजमध्ये तीनशे अंड्याचं दोनशे ऐंशी ते तीनशे पर्यंत बसतात.
हां हां, अच्छा, हां,
ते वीस हजार रुपये किंमत आहे त्याची.
वीस हजार.
हम्म.
हां, आता पुढचं?
त्याच्यानंतर हे तीनशे पंच्याहत्तर अंड्याचं आहे.
हां,
तीनशे पंच्याहत्तर अंड्याची पंचवीस हजार रुपये किंमत आहे,
तीनशे पंच्याहत्तर अंड्याचे पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये.
आता हे सगळं जम्बो.
त्याच्यानंतर म्हणजे इंडस्ट्रियल म्हणतो आम्ही याला, म्हणजे बिझनेसच्या दृष्टीने हे झालं ते फक्त म्हणजे घरगुती वापरासाठी म्हणू शकतो आपण.
हां हां, बरोबर, शेतकऱ्यांच्या वापरांसाठी. बरोबर. हे प्रो प्रोफेशनल.
हे मोठं आहे, सहाशे अंड्यात जातं पन्नास हजार रुपयाला. त्याच्यामध्ये डिलिव्हरी एक्स्ट्रा असते, जे म्हणजे कसं ट्रान्सपोर्टेशन होईल जे ठरेल त्यानुसार.
म्हणजे त्या पन्नास हजारात डिलिव्हरी एक्स्ट्रा असती.
डिलिव्हरी नसते त्याच्यामध्ये. हम्म. किंवा मग डिस्कस करताना काय जसं ठरेल त्यानुसार मग जे सोपं पडेल, ट्रान्सपोर्टनी म्हणलं ट्रान्सपोर्टनी, किंवा जर आसपास असेल तर गाडीनी पण जातात आमच्याकडून.
अच्छा, हां, अच्छा,
त्यासाठी मी तुम्हाला हे सहाशे अंड्याचं इन्क्युबेटर आहे त्याची तुम्हाला माहिती सांगतो. आता याच्यामध्ये कसं असतं की कोंबडी जे काम करते, म्हणजे कोंबडी काय करते, ऊब देते. ऊब देण्या ऊब देण्यासाठी आम्ही काय केलं, मागं बल्ब लावलेले आहेत, बल्ब आहेत, त्याच्यानंतर हीटर पण आहेत, मागं हीटर आहे. त्याच्यानंतर जे आर्द्रता देते, ह्युमिडिटी म्हणतो, त्याच्यासाठी खाली पाणी आणि फोगिंग सिस्टम असतं त्याच्यामध्ये. त्याला आम्ही फोगर म्हणतो किंवा ह्युमिडिटी म्हणतो. ते पाण्यामध्ये ह्युमिडिटी तयार करण्याचं काम करतं. त्याच्यानंतर अंडी जे घोळायचं काम करते कोंबडी, ते तुम्हाला मी हे ट्रे टर्न करून दाखवतो. त्याच्यामध्ये आपण अंडे पण ठेवून दाखवलेले आहेत. हे पूर्ण स्लाइड होतं, ऑटोमॅटिक टर्निंग असतं. हे तुम्हाला मी मॅन्युअली करून दाखवतो तुम्हाला शो करायसाठी. प्रत्येक दोन तासातून एकदा हे असं टर्न होणार. कोंबडीच्या घोळण्याचं काम करते ते हे मशीन करते.
हां. हे पहा शेतकरी बांधवांनो, हे जी तुम्हाला जी ट्रे दिसतेत का, हे पहा हुंबे पाटील ऑटोमॅटिक त्याला खालीवरी खालीवर करायला का, हे अशा पद्धतीत हे अंडे गोळण्याचं काम चालतं. हे पहा, क्या बात, गुड. हां, हे इकडं चेन दिसते, म्हणजे ऑटोमॅटिक सगळं बटनवरच.
बटनवर करायची काय गरज नाही, ते ऑटोमॅटिकच आहे. तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी मी ते बटनवरती करून दाखवलं.
हां हां, अच्छा,
पूर्ण गोष्टी ऑटोमॅटिक, टेम्परेचर कंट्रोल ऑटोमॅटिक होणार आहे, ह्युमिडिटी कंट्रोल होणार आहे आणि टर्निंग पण ऑटोमॅटिक असते त्याच्यामध्ये.
क्या बात है.
आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा टेम्परेचर झालं तर एक्झॉस्ट फॅन पण असतो त्याच्यामध्ये. आणि आपण याच्यामध्ये काय करतो की कंट्रोलर पण चांगल्या क्वालिटीचा वापरतो. त्याच्यामध्ये हे बघा, तुम्हाला हे टेम्परेचर दिसतंय, ह्युमिडिटी दिसते. जर लाईट जर प्रॉब्लेम झाला तर त्याच्यामध्ये एम सी बी पण आपण दिलेला आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर हे फॅनसाठी बटन दिलेलं आहे, मागं त्याला फॅन असतात, फॅनसाठी बटन असतं त्याला.
हां हां हां
त्याच्यानंतर लाईटसाठी बल्ब बटन असतंय, जे तुम्हाला हा कधी चालू करा.
हां, म्हणजे कधी चालू करायचं कधी नाही,
लाईट कशासाठी असते की जर तुम्ही आता इन्व्हर्टर हे असं बंद राहणार आहे, इन्व्हर्टर काय असं ओपन नाही राहणार, हे असं बंद राहणार,
बरोबर. हां, हे मशीन अशा टाईपमध्ये राहणार आहे.
असं हे बंद राहणार.
हां हां हां
हे बंद राहिल्यानंतर तुम्हाला ते आता बाहेरून बघता यावं की आतमध्ये काय चाललंय, त्यासाठी आपण तो बल्ब कंटिन्यू चालू ठेवू शकत नाही, कारण टेम्परेचर आपल्याला ऑटो कंट्रोल करायचं.
हां हां, अच्छा,
बल्ब चालू ठेवला तर टेम्परेचर वाढत जाणार, तो कंट्रोलवरती नसतो.
बरोबर.
त्यासाठी आपण बल्बसाठी एक बटन देतो की बाबा हे विंडोमधून तुम्हाला बघता यावं आतमध्ये, किंवा आतमध्ये काय चाललेलं आहे, सगळं व्यवस्थित चाललंय का.
हां, म्हणजे बंद असलं तरी आपल्याला ह्याच्यात ते दिसणार आहे.
हा, प्रत्येक वेळेस उघडून बघायची काही गरज नाहीये त्याला.
हां, राईट, गुड.
आणि प्रत्येक मशीनमध्ये हे सेमच फंक्शन येणार. हे सहाशे अंड्याचं, नंतर बाराशे, दोन हजार, पाच हजार, दहा हजार, सगळ्यामध्ये असं सेमच फंक्शन येणार.
Ndeal incubator, त्यांची कंपनी, त्यांची सर्व्हिस पॉलिसी, त्यांच्या सगळ्या या कंपनीबद्दल तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये तुमचा अनुभव सांगा. तुम्हाला जर आणखीन काही कमी जास्त माहिती हवी वाटली असेल जी आम्ही दिलेली नाही त्याच्या त्या संदर्भात हुंबे पाटलांना फोन करा, त्यांच्याकडून माहिती घ्या आणि उत्तम शेतकरी किंवा कोंबडी पालक शेतकरी बना, उद्योजक बना. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह, तोपर्यंत धन्यवाद.